प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दोन डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता सावनी चिडलेली असते आणि ती अभिषेकला बडबड करत असते. तुला मुक्ताचा बदला घ्यायचा आहे ना, मुक्ताचा बदला घ्यायचा आहे तर अशा पद्धतीने तुला मुक्ताचा बदला घेता येईल का? वेड लागलाय का तुला? असे बावळटपणा करून चालेल का? तुला ऑलरेडी सांगितलं होतं तुझ्या बायकोला माहेरी पाठवून दे, पण नाही, तुला कबुतरासारखं गुलू गुलू गुटरगू करत बसायचंच आहे ना. यावरती इकडे आता अभिषेक सांगायला लागतो, सावनी अहो जाऊ दे ना, किती बोलाल मला. सावनी म्हणते बघ जरा मला विचार करू दे. आणि सावनी विचार करायला लागते की या सगळ्यामध्ये आता माझं सुद्धा याला भेटणं खूप रिस्की आहे. मुक्ताने त्या मुलीला याच्यासोबत पाहिलंय म्हणजे मुक्ता काही गप्प बसणार नाहीये आणि अशा मुलासोबत कोमलचं लग्न तर अजिबात होऊ देणार नाहीये. नाही नाही, या अभिषेकने जरी माती खाल्ली असली तरी या सगळ्यामध्ये मला विचार करायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून या सगळ्यामध्ये मुक्ताला याच्यापासून लांब ठेवायला पाहिजे. काय करू काय करू, सगळ्यात महत्त्वाचं मी या अभिषेकपासून लांब राहिले पाहिजे, नाहीतर मला आणि ह्याला सोबत पाहिलं की संपलं, मग सगळं खापर आता माझ्यावरती फुटायला काही वेळ नाही लागणार. सावनी विचार करत असते. अभिषेक म्हणतो, सावनी तुम्ही बोला ना काहीतरी, तुम्ही काहीच बोलत नाही आहात आणि एक काम करा, इकडे फ्रंट सीटवरती येऊन बसा, त्याशिवाय मला तुमच्याशी बोलता येत नाही. सावनी म्हणते गप्प बस, आपल्याला कुणी एकत्र पाहिलं तर काय होईल कळतंय का तुला? यापुढे तू तुझ्या बायकोच्या सोबत कुठे बाहेर पडायचं नाहीये, कुणीही तुला या सगळ्यामध्ये आता मात्र अडकवायला नको आहे, कारण कसं आहे ना, त्या मिहीरला हाताशी घेऊन ती काहीही करू शकते. यावरती अभिषेक म्हणतो, हो मी तुमची किती वेळा माफी मागू आणि तुम्हाला किती वेळा सांगू की पुन्हा माझ्याकडून हे असं काही होणार नाही, असं म्हणत अभिषेक हिची आता माफी मागत असतो. त्यानंतर मग आता इकडे मुक्ता विचार करत असते, नाही काय करायचं कसं करायचं, जे काही मी सगळं पाहिलंय ते मला सागरला सांगायलाच पाहिजे. सागरला ही गोष्ट जोपर्यंत मी सांगत नाहीये तोपर्यंत माझ्या मनाला चैन नाही पडणार, असं म्हणत मुक्ता आता पाहते तर काय, सागर आपल्या रूममध्ये मिहीरसोबत काहीतरी बिझनेसचं बोलण्यासाठी निघून गेलेले असतात. मग मुक्ता विचार करते की रूममध्ये जाऊन आता मी सागरला सगळं सांगते. तोपर्यंत सागरच्या कानामध्ये इयरफोन असतात आणि सागर फोनवरती महत्त्वाच्या मीटिंग संदर्भात बोलत असतो आणि त्या संदर्भात काहीतरी कागदपत्र आणण्यासाठी मिहीरला त्याने दुसऱ्या रूममध्ये पाठवलेलं असतं. मिहीर दुसऱ्या रूममध्ये जातो आणि सागर पाठमोरा आपल्या कानामध्ये इयरबड घालून तो बोलत असतो क्लायंट सोबत. काहीच काळजी करू नका, तुमचं डील फायनल होईल आणि वेळेमध्ये होईल, तुम्ही कसलंही टेन्शन घेऊ नका, असं म्हणत तो आता डील करत असतो. तोपर्यंत मुक्ता मागे येऊन उभी राहते. सागरच्या कानामध्ये इयरफोन आहे, सागर कोणाशी तरी बोलतोय हा कुठलाही विचार मुक्ताला माहीत नसतो किंवा हे मुक्ताला काहीच माहीत नसल्यामुळे मुक्ता पाठमोऱ्या असलेल्या सागरला सांगते, सागर ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे आणि या सगळ्यामध्ये मी जे तुम्हाला सांगणार आहे तुम्हाला वाटेल की मी हेरगिरी करते, पण ही हेरगिरी नव्हती. कोमलला किंवा घरच्यांना काही वस्तू हव्या होत्या त्या खरेदी करण्यासाठी मी मार्केटमध्ये गेले होते. मी ज्या वेळेला मार्केटमध्ये गेले तेव्हा मी अभिषेकला पाहिलं आणि अभिषेक तिकडे एकटा नव्हता, त्याच्यासोबत एक मुलगी होती आणि त्या मुलीच्या सोबत तो ज्या प्रकारे वागत होता ना ती कोणीतरी त्याची आता त्याची कोणीतरी होती, म्हणजे बहीण वगैरे असण्याची शक्यताच नाहीये, कारण आपण बहिणीशी वागताना बोलताना एका वेगळ्या पद्धतीत बोलतो. मग कोणी प्रेयसी होती की कोणी बायको होती मला ते काही माहीत नाहीये, मी पाहिलं हे मात्र खरे. त्यामुळे मला हे तुम्हाला सांगावंसं वाटते, कारण अभिषेक या सगळ्यामध्ये काहीतरी आपल्यापासून लपवाछपवी करतोय. आपल्या कोमलच्या आयुष्याचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भात मला तुमच्याशी बोलायचं आहे. असं म्हणत मुक्ता आता एका दमात सगळं काही सांगून मोकळी होते. सागर काहीच रिॲक्ट होत नसतो, त्यामुळे मुक्ता म्हणते, सागर मी तुम्हाला इतकं काही बोलती आहे, तुम्ही काहीच रिॲक्ट का होत नाहीयेत? आणि तोपर्यंत मुक्ता वळून पाहते तर काय, सागरच्या तोंडून वाक्य येतं, हा हा ठीक आहे, आपली मीटिंग डन आहे, म्हणजे आता आपण लवकरात लवकर भेटू आणि ऑफिसला मीटिंग करू. मुक्ता विचार करते, अरे देवा, मी आत्तापर्यंत जे काही बोलत होते ते सागरने काही ऐकलंच नाही की काय? म्हणजे आता या सगळ्यामध्ये सागर फोनवरती होते. ठीक आहे, बरंच झालं. एका अर्थाने मी त्यांना सांगितलं असतं त्यांचा विश्वास बसला पण नसता. आता काहीतरी समोर ठोस पुरावा आणल्याशिवाय ही गोष्ट सांगून उपयोगाची नाहीये, असा मुक्ता विचार करते आणि मागे वळून पाहते तर काय, आता मिहीर आणि आता लकी हे दोघं जण मुक्ताच्या इथे उभे असतात आणि दोघांनीही मुक्ता जे काही बोलते ते ऐकलेलं असतं. म्हणजे जरी सागरनी ऐकलं नसलं तरी या दोघांपर्यंत मुक्ताने सांगितलेली गोष्ट पोहोचलेली असते आणि दोघं जण हादरतात आणि दोघं जण तिच्याकडे पाहायला लागतात. मुक्ता कळते, मुक्ताला कळतं की आपण जी गोष्ट सागरला सांगायला आलो होतो ती ह्या दोघांनी ऐकलेली आहे. म्हणजे मिहीरला तर डाऊट असतोच, मुक्ताच्या मनातला माहिती असतो, पण आता इकडे लकीला पण समजतं की मुक्ता वहिनीने काय पाहिलंय आणि आता त्याचा पूर्णपणे विश्वास बसतो. तोपर्यंत मग मुक्ता आणि हे दोघं जण दुसऱ्या रूममध्ये निघून जातात. सागर मागे वळून पाहतो तर काय, तिकडे कुणीच नसतं आणि तो त्याला असा भास होतो की कोणीतरी आहे, पण तोपर्यंत मुक्ता तिकडून निघून गेलेली असते. सागर टोकून सुद्धा पाहतो पण त्याला कोणी दिसत नाही. मग तिघ जण आपल्या रूममध्ये येतात. रूममध्ये आल्यावरती लकी म्हणतो, वहिनी अगं काय होतं हे सगळं? यावरती मिहीर म्हणतो, हो, म्हणजे मुक्ता वहिनीला आधीपासूनच डाऊट आहे. तिला डाऊट आहे की या सगळ्यामध्ये अभिषेक काहीतरी लपवाछपवी करतोय, म्हणून आम्ही त्याच्या मागावरती होतो, मला तर काही भेटलं नाही. मुक्ता म्हणते, हो लकी, अरे आम्हाला त्याच्यावरती संशय, म्हणजे मला त्याच्यावरती संशय आहे, म्हणून मी आज तर त्याचा पाठलाग करत नव्हते, मी काही ऑफ कामासाठी बाहेर गेले होते, तर मी त्याला एका मुलीच्या सोबत पाहिलं, त्या मुलीला तो मिठी मारत होता. मिहीर म्हणतो वहिनी बघा, उगाच काहीतरी परत कन्फ्युजन नको, कारण मागच्या वेळेला त्यांनी तो डाव सगळा तुझ्यावरतीच पलटवला. मुक्ता म्हणते हो लकी, अरे याला मी त्याच्या मागावरती पाठवलं होतं, पण त्याने हे पाहिलं आणि घरात येऊन तमाशा केला की माझ्यावरती पाळत ठेवली जाते, मी आता काही डेटवरती जात नाही. मग कोमल खूप अस्वस्थ झाली. यावरती मिहीर म्हणतो हो मी पाहिले ना कोमलला, त्याला काही बोललेलं कोमलला अजिबात आवडत नाही, कोमल आत्तापासून त्याच्या प्रेमामध्ये पडलेली आहे. मुक्ता म्हणते ते ठीक आहे, पण तो कोमलसोबत प्रेमाचं नाटक करतोय, ही गोष्ट आपल्याला समोर आणली पाहिजे ना. मिहीर म्हणतो वहिनी पण तू कशावरून म्हणतेस की ती मुलगी आहे ती त्याची बायको किंवा प्रेयसी असेल? अगं कोणी जस्ट फ्रेंड पण असू शकते, बहीण असू शकते. मुक्ता म्हणते बहीण तर नक्कीच नव्हती, आणि जस्ट फ्रेंडची मिठी आणि या सगळ्याच्या मिठीमध्ये फरक असतो. मिहीर म्हणतो अगं मागच्या वेळेला तुझं आणि आता तुझ्या मित्राचं या सगळ्यामध्ये सागर दादूसनी किती जेलस फील केलेलं एका मिठीमुळे, तसंच काहीतरी असेल, त्याची बेस्ट फ्रेंड असेल. मुक्ता म्हणते नाही, अरे बेस्ट फ्रेंडला स्पर्श आणि आपल्या बायको किंवा आपल्या गर्लफ्रेंडचा स्पर्श याच्यामध्ये फरक असतो. ते केसामधून हात फिरवणं हे करणं हे बेस्ट फ्रेंड कधीच करत नाहीयेत, आणि हे सगळं ना मला डाऊटफुल वाटते. मिहीर म्हणतो जर का तुला डाऊटफुल वाटते तर नक्कीच काहीतरी असेल. यावरती लकी म्हणतो हो वहिनी, तुला जे काही डाऊटफुल वाटते ते तू सांग, मी तुझ्यासोबत कायम आहे, तू काळजी करू नकोस, कोमलसाठी तुला जी काही मदत हवी ती मदत करायला मी तयार आहे. असं म्हणत इकडे आता दोघं जण म्हणजे आता इकडे मिहीर आणि त्याचसोबत लकी हे मुक्ताची साथ द्यायला तयार होतात. लकी म्हणतो तू काळजी करू नकोस, जर तो मुलगा आपल्या कोमलला फसवण्यासाठी नाटक करत असेल तर त्याला धडा शिकवायला मी तुझ्या कायम सोबत असणार आहे मुक्ताबाईनी, तू काळजी करू नकोस. यावरती इकडे आता तिघ तिघही जण एकत्र येतात आणि आता मिशन अभिषेक हे पूर्ण करायचं असतं. त्यावरती मिहीर म्हणतो मुक्ताबाईनी तू काळजी करू नकोस, तो लपून छपून कोणत्याही कारवाया करत असेल ना तर आपण त्या कारवाया शोधूया आणि दादूसमोर हे सगळं सत्य आणूया. असं तर तिघांचं ठरतं आणि तिघजण हात मिळवणी करून मिशन मिशन आता अभिषेक पूर्ण करायचं असं एकमेकांना वचन देतात. नेमकं त्याच वेळेला इकडे आता दार लोटून सागर आतमध्ये येतो आणि काय मिशन काय मिशन काय काय मी नाव ऐकलं, मिशन अभिषेक काय काय अभिषेकचं मिशन असे प्रश्न विचारायला लागतो. आता ह्याला काय उत्तर द्यायचं? त्यावरती मग मुक्ता म्हणायला लागते नाही हो, मिशन अभिषेकचं तुम्ही नाही ऐकलं म्हणजे मिशन अभिषेक आणि कोमलचं लग्न. यावरती लगेचच विषय बदलत मिहीर म्हणतो हो हो, अरे दादूस काय माहितीये का, आता थोडे कमी दिवस राहिलेत ना, तर या दोघांच्या मिशन लग्न याच्यामध्ये आम्ही मुक्तावहिनीची मदत करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही तिघंजणं असं म्हणत होतो की मिशन अभिषेक आणि कोमल लग्न, तितक्यात तू आलास आणि अर्धवट ऐकलंस असं म्हणत सागरला खोटं खोटं बोलत आपण लग्नाबद्दल बोलत होतो असं सांगतो. सागर म्हणतो ठीक आहे, आता तुम्ही डोक्यामधून सगळे विचार काढून टाकून लग्नाचाच विचार करताय ना, मग मला काही प्रॉब्लेम नाहीये असं म्हणत सागर या सगळ्यामध्ये आता त्यांच्यावरती विश्वास ठेवतो आणि यांचं वेगळं काय चाललंय असं असं त्याच्या मनात प्रश्न सुद्धा येत नाही. त्यानंतर मग मात्र त्याला सागर आता मिहीरला म्हणतो चल आपल्याला पुढची मीटिंग करायची आहे, तुझी वाट पाहतोय तुम्ही, तू माझ्यासाठी काहीतरी कागदपत्र आणायला गेला होतास ना आणि अचानकपणे गेलास तरी कुठे रे असं म्हणत इकडे आता मिहीरला सागर आता आपल्या स्टडी रूममध्ये बोलवतो आणि मग आता दोघं जण तिकडून निघून जातात. मुक्ताला इशारा केल्यावरती आता मात्र मुक्ता त्या दोघांना काहीतरी महत्त्वाचा इशारा करते. तोपर्यंत इकडे आता मिहिका काहीतरी हेल्दी खात असते आणि तिला सारखं सारखं आपण खरंच प्रेग्नेंट आहोत, आता आपण काळजी घेतली पाहिजे, कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घ्यायला नको हे सारखं सारखं आठवत असतं आणि सारखं सारखं तिला आपली रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत हे सुद्धा आठवतं. आणि आता इकडे मिहिका अस्वस्थ असते, थोडंसं मनामध्ये गोंधळ चाललेला असतो, थोडीशी मनामधून खुश सुद्धा असते, अशा सगळ्या संमिश्र भावना तिच्या डोक्यात असतात. मागे उभा असलेला हर्षवर्धन हे सगळं पाहत असतो आणि हर्षवर्धन विचार करतो नाही नाही हे सगळं ना माझ्या माथी माथी त्या मिहीरचं पाप मारलेलं आहे आणि मी या जगासमोर त्या मिहीरच्या मुलाचा वडील म्हणून मिरवू, नाही नाही आता मला काहीतरी करायलाच पाहिजे. म्हणजे हे जर का रिपोर्ट निगेटिव्ह आले असते, ही प्रेग्नेंट नसती, मग तर काही टेन्शन नसतं, उलट हिलाच बोलायला चान्स मला मिळाला असता की तू माझ्याशी खोटं बोललीस, खोटेपणा करायला गेलीस, पण आता तर माझ्याकडे काही चान्स पण नाहीये आणि तिला मी काही बोलू पण शकत नाहीये. या बाळाला जगासमोर माझं मूल म्हणून स्वीकारताना मला किती यातना होतील याची कल्पना फक्त मलाच आहे. नाही नाही असं कुठे आहे की प्रत्येक प्रेग्नेंट बाईचं मूल या जगात यायलाच पाहिजे, नाही नाही काहीही गोष्टी घडू शकतात. म्हणजे आता या मिहीर आणि मिहिकाचं मूल या जगात येणार नाही याकडे मला जास्त फोकस करायला पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा मला या एम्बॅरेस सिच्युएशनमधून बाहेर यायलाच पाहिजे असं म्हणत इकडे आता हर्षच्या डोक्यामध्ये खूप कपटी विचार असतात. तो आता मिहिकाच्या बाळाला त्रास देण्याचा विचार करत असतो आणि त्यासाठी साम दाम दंड भेद सगळं सगळं वापरण्याची त्याची तयारी असते आणि त्यामुळे इकडे आता मिहिकाच्या बाळाच्या जीवाचा धोका निर्माण होतो. तोपर्यंत इकडे कोमल काहीतरी काम करत असते आणि तितक्यात तिथून स्वाती येते. स्वाती येते तर कोमलचं अजिबात लक्ष नसतं आणि ती या सगळ्यामध्ये काहीतरी बिझी असते. तितक्यात स्वाती येते, तिला चिडवते, काय ग कोमल लक्ष कुठे आहे तुझं, म्हणजे तुझं हल्ली लक्ष इतक्या गोष्टीत नसतंच असं बोलणं चालू असताना तिकडे गुरुजी आलेले असतात. गुरुजी येतात आणि आता इंद्रा म्हणते गुरुजी लवकरात लवकरच साखरपुडा आणि लग्नाचा तुम्ही मुहूर्त काढा बरं.
माझ्या मुलीचं लग्न मला लवकरात लवकर करायचं आहे. गुरुजी मुहूर्त पाहायला लागतात तोपर्यंत गुरुजी सांगतात दोन दिवसानंतरचा मुहूर्त आहे साखरपुड्याचा आणि त्यानंतर लग्नाचा. त्यावरती इकडे आता कोमल म्हणते, माझं लग्न आहे ना, मला तरी कुणी विचारा कोणता मुहूर्त पाहिजे, कोणत्या लग्नाची तारीख पाहिजे, मला कुणी काहीच विचारत नाहीये. इंदिरा म्हणते, तू गप ग, तुझा काय संबंध तारखेशी, तू आपली लग्नाला तयार हो, बाकी तुझा काहीही संबंध नाहीये. गुरुजी दोन दिवसामध्ये साखरपुडा डन करून टाका असं म्हणत इकडे आता उतावळी झालेली इंदिरा दोन दिवसाचा साखरपुडा फिक्स करते आणि त्यावेळेला स्वाती म्हणते, मम्मी अगं जरा घाई नाही का होणार? इंदिरा म्हणते, कन्नाळा घाई, सगळं काही ठीक होईल, तू नको काळजी करू, सागर आहे ना, असं म्हणत इंदिरा आता स्वातीला समजवते आणि गुरुजी काढा काढा दोन दिवसाचा मुहूर्त काढा, लवकरात लवकरचा मुहूर्त काढा, काहीही झालं तरी लवकरात लवकर हा साखरपुडा व्हायला पाहिजे. साखरपुड्याचा मुहूर्त झाला की त्यानंतर लवकरात लवकर लग्नाचा सुद्धा आता मुहूर्त आपण काढायचा आहे असं म्हणत इंदिरा उतावळी झालेली असते आणि तितक्यात मुक्ता बाहेर येते. मुक्ता बाहेर आल्यावरती इंदिरा म्हणते, काय ग मुक्ता, सागऱ्या कुठे आहे? सागऱ्याला सुद्धा मला सांगायचं आहे की आपण दोन दिवसानंतरचा मुहूर्त काढलाय. आता मुक्ताला जरा धडकीच भरते, दोन दिवसानंतरचा मुहूर्त, सिरियसली, म्हणजे आपल्याला काही शोधायला मिळणार नाही आणि उगाचच या सगळ्यामध्ये कोमलचा बळी चढवला जाईल. पण मुक्ताच्या हातात काहीच नसतं. इकडे इंद्राने ठरवलेलं असतं की काहीही झालं तरी हा दोन दिवसांचा मुहूर्त, याच मुहूर्तावरती साखरपुडा होणार म्हणजे होणार. यावरती कोमल म्हणायला लागते, अगं असं काय करतेस मम्मी, तू एक गोष्ट लक्षात घे ना, इतक्या लवकर साखरपुडा कसा होईल? माझे कॉस्ट्युम रेडी नाहीयेत, मला काही काही इकडे हे नाहीये, तू असं काय करतेस, मला नाही जमणार इतक्यात लग्न करणं. यावरती चिडलेली इंदिरा सांगते, तू गप ग, तू कानाला मध्ये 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 बोलतेस, तुला समजत नाहीये का? या सगळ्यामध्ये आहोत ना आम्ही, आम्ही लवकरात लवकर तुझं लग्न लावून देऊ, व्यवस्थित थाटामाटात लावून देऊ, तू टेन्शन घेऊ नकोस. यावरती कोमल म्हणते, मम्मी अगं असं काय करतेस, माझे ड्रेस डिझाईन करायचे असतात, बरंचसं काही सामान असतं, बरीचशी कामं असतात, ती कामं मला नाही वाटत की या दोन दिवसामध्ये होतील. यावरती इंदिरा म्हणते, थांब ग, लग्नाचा मुहूर्त तुझ्या ह्या ड्रेससाठी बदलायचा का, साखरपुड्याचा मुहूर्त ड्रेससाठी बदलायचा का? ते काही नाही, साखरपुडा दोन दिवसांनी होणार आणि लग्नानंतरचा पण लवकरात लवकरचा लग्नाचा मुहूर्त काढणार. मी सागरला सांगते, मी सागरला सांगते की लवकरचा मुहूर्त काढूया म्हणून, मी सागरशी बोलते. तोपर्यंत इकडे आता सावनी येते आणि हे बघ कोमल, तू टेन्शन घेऊ नकोस, मी तुझे आणि अभिषेक या दोघांचे सुद्धा कपडे सिलेक्ट करायला तयार आहे, तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी सुद्धा मी तुमच्या दोघांचे कपडे सिलेक्ट करेन आणि आता तुमचं डिझाईन डिझायनर मी बनेन असं म्हणत इकडे आता सावनी सगळ्यांच्या समोर येते आणि आता मी तुमच्या दोघांचे लग्नाचे आणि साखरपुड्याचे ड्रेस फॅशन डिझायनर मी बनेन असं सांगते. पण इंद्राला ही गोष्ट कुठची पटायची?
इंद्राला ही गोष्ट काही पटत नाही. इंद्रा चिडते. त्यावरती मग आता इकडे इंद्रा म्हणायला लागते, कनाला कनाला तू नको हा, तू काय फॅशन डिझायनर बनायची गरज नाही आहे. तू किती लायकीची बाई आहेस ना मला माहिती आहे ना. कोणत्याही गोष्टीमध्ये वाट लावायची असेल, कोणत्याही गोष्टीमध्ये खो घालायचा असेल, कोणत्याही गोष्टी त्रास द्यायचा असेल तर तुला बोलवावं, ते काही नाही आहे. तू या सगळ्यामध्ये डिझाईन वगैरे काही करणार नाहीयेस, हे बघ काही गरज नाहीये. यावरती आता इकडे कोमल म्हणायला लागते, मम्मी आपल्याकडे वेळ फार कमी आहे, काय करायचंय मग आपण? यावरती इंदिरा म्हणते, हे बघ वेळ कमी असला, वेळ जास्त असला, वेळ नसला तरी सुद्धा ही बाई तुझ्यासाठी डिझाईन बनवणार नाही. या बाईला मी काही आज नाही ओळखत आहे, या बाईला आधीपासून ओळखते. दुसऱ्यांच्या दुःखामध्ये हिचा आनंद आहे, त्यामुळे तू अजिबात हिच्याकडून ड्रेस बनवून घेऊ नको. मी सागरला उभं करते, मी सागरला सांगते तुझ्यासाठी शंभर डिझायनर तो आणेल, शंभर डिझायनर तुझ्यासमोर तो उभं करेल आणि तुला जो डिझायनर हवे तो दोन दिवसामध्ये बनवून देईल. तू काळजी करू नकोस. ही बाईचा फक्त आता आपल्याला कोणताही डिझायनर ड्रेस नको आहे, ही बाई म्हणजे नष्टर आहे नष्टर, असं म्हणत इंदिरा चिडलेली असते. त्यावरती मग मात्र आता इकडे सावनी ॲक्टिंग करायला लागते की मला वाईट वाटतंय, मला दुःख होतंय, मला इतकं सगळं बोलली, मला असं बोलली, मला तसं बोलली. मग मुक्ता मध्यस्थी करते. मुक्ता सांगायला लागते, मम्मी म्हणजे लग्नाला आपल्याला वेळ आहे की नाही? लग्नाला वेळ आहे तर आपण एक काम करूया, साखरपुड्याचा ड्रेस आहे ना तो आपण सावनीकडून बनवून घेऊया, काय टेन्शन नाहीये. साखरपुड्याचा ड्रेस सावनीकडून बनवून घेतला तरी सुद्धा चालणार आहे, तिला बनवू दे की. यावरती इंदिरा चिडते आणि म्हणते, ठीक आहे मुक्ता, तुला मोठेपणा दाखवायचाच असेल तर तुला जे करायचं ते कर, मला काय काय सांगू नका, तुम्हाला जो गोंधळ घालायचा तो गोंधळ घाला, असं म्हणत इंदिरा चिडते, आरडते, ओरडते, तिकडून निघून जाते आणि फायनली सावनी ड्रेस बनवणार साखरपुड्याचा असं ठरतं. त्यानंतर सावनी आता मुक्ताकडे येते. मुक्ताकडे आल्यावरती सावनी आता म्हणायला लागते, मुक्ता म्हणजे आत्तापर्यंत सगळेच जण तुला का या घ या घरामध्ये आत्तापर्यंत सगळे तुला का मान देतात, का पान देतात हे मला कळलं. सगळेजण तुझं म्हणणं का ऐकतात, कारण तू सगळ्यांना समजून घेतेस. काहीही झालं तरी सुद्धा तू कोणालाही या सगळ्यामध्ये कमीपणा देत नाहीस आणि म्हणून या घरामध्ये तुझा जो काही मान आहे ना त्याची कल्पना मला आज आली. तू या सगळ्यामध्ये मला आता खूप मोठा आधार दिलास, सगळ्यांच्या ह्याच्यामुळे तू मला आता खूप मोठी वाटतेस. खरंच मुक्ता, आज मला या सगळ्यामध्ये समजलं की घरातले लोक तुला मान का देतात, तू प्रत्येकाचं मन राखतेस, प्रत्येकाच्या मनामध्ये काय चाललंय हे तुला समजतं. मुक्ता खरंच thank you. आणि मी न मी साखरपुड्याचा ड्रेस खूप छान बनवेन, अजिबात काळजी करू नका. पण अभिषेक म्हणजे त्याचं नाव काय, अभिषेकच ना, त्याला चालेल ना मी ड्रेस बनवलेला? कोमल म्हणते हो. त्यावरती इकडे सावनी म्हणते, तू अभिषेकला फोन कर, फोन करून त्याला काय गोष्टी हव्या आहेत, कशा गोष्टी हवे, त्याला काही स्पेशल डिझाईन हवे का ड्रेसमध्ये, हे सगळं विचारून घे. मग मला त्या डिटेल्स मिळाल्या की तसे तुमच्या दोघांचे मॅचिंग ड्रेस साखरपुड्याचे मी डिझाईन करते. इकडे मुक्ता विचार करत असते, हे काहीही झालं तरी हे लग्न मला होऊ द्यायचं नाहीये. कितीही काही अडचणी आल्या तरीसुद्धा हे लग्न मला मोडायचं आहे. आता ते कसं शक्य होतंय, काय शक्य होतंय, मिहिराणी इकडे आता काय हे आणतोय शोधून, असं आता मुक्ताला वाटत असतं. पण तिला कन्फर्म माहिती असतं कितीही कुणी काही केलं तरी लग्न मात्र मी काही होऊ देणार नाहीये. आता रात्रीच्या वेळेला मुक्ता किचनमध्ये असते, तोपर्यंत सावनी विचार करते, कर कर मुक्ता, तुझा चांगुलपणा हाच तुझा मूर्खपणा ठरणार आहे आणि तुझा चांगुलपणा तुला इकडे आतमध्ये घेऊन डुबणार आहे, त्यामुळे काळजी करू नको, सगळं सगळं तुला आता मी पूर्णपणे करणार आहे. तोपर्यंत इकडे रात्रीच्या वेळेला कोमल सांगत असते, स्वातीताई हे बघ, मी ना असा मेसी बंद करणार आहे. यावरती स्वाती म्हणते, हे बघ, हे मेसी बंद बेसी बंद नाही, आपलं ट्रेडिशनल असतं ना तसंच आउटफिट तुझं असेल आणि तसेच तुझे डिझाईन असतील केसाचे, हे मेसी बन आहे ना ते रिसेप्शनला कर. इकडे सगळी लग्नाची तयारी चालू असते, साखरपुड्याची तयारी चालू असते, पण मुक्ताचं मन मात्र काही मानत नसतं. काहीतरी पुरावा मिळाला पाहिजे, अभिषेकला उघडं पाडण्यासाठी काहीतरी मिळालं पाहिजे असं मुक्ताला सतत वाटत असतं. आणि सावनी विचार करत असते, मुक्ता तू कितीही काही करण्याचा प्रयत्न केलास तरी या सगळ्यामध्ये तुला काही सापडणार नाही, तुला काही मिळणार नाही आणि तू अंधारात चाचपडतच राहशील आणि मी यावेळेला बाजी मारून जाणार, असं सावनी विचार करत असते. पण मूर्ख सावनीला माहिती नसतं सत्याची जीत ही होतेच आणि मुक्ताची बाजू सत्याची असते आणि तिच्या बाजूने ठामपणे तिची जीत ही होणारच असते. त्याच वेळेला इकडे आता सगळी तयारी चालू असताना इंद्राचं साखरपुड्याची तयारी चालू असते, सगळी तयारी करते, ती गुरुजींकडून मुहूर्त काढते, ड्रेस डिझाईन होतात, अंगठ्या आणल्या जातात आणि सगळी तयारी होते. तोपर्यंत आता इकडे वेश बदलून मिहीर पोहोचतो धडकायला या आता अभिषेकला. अभिषेकला धडकतो आणि त्याच्या हातामध्ये असलेलं त्याचं मॅरेज सर्टिफिकेट, त्याच्या बायकोचं आणि त्याचं मॅरेज सर्टिफिकेट, तसंच सेम टू सेम एक इन्व्हलप घेतो आणि ते इन्व्हलप तो एक्सचेंज करतो. धक्का देऊन इन्व्हलप चेंज केल्यावरती तो आता मुक्ताला कॉल करतो. मुक्ताला कॉल करून तो आता सांगायला लागतो की माझ्याकडे एन्व्हलप आहे. मुक्ता म्हणते त्या नालायक माणसाला आपल्याला धडा आता शिकवायचाच आहे. सागर ऐकतो आणि काय हे अजूनही तुमच्या मनामध्ये शंका कुशंका आहेत का? पण तोपर्यंत सावनी हे सगळं ऐकते. सावनी ऐकते की या सगळ्यामध्ये आता मात्र या मुक्ताला काहीतरी सापडले. मग चिडलेली सावनी अभिषेकला फोन करते आणि मूर्ख माणसा, तुला सांगितलं ना की ही मुक्ता खूप हुशार आहे, ती या सगळ्यामध्ये काहीही करू शकते, मग तरी सुद्धा तू अडकलास कसा? तुझ्या हा-, तुला जो धडकला ना तो दुसरा दुसरा कोणी नसून तो मिहीर होता. मिहीरने तुझ्या हातामधून तुझं सर्टिफिकेट आणलेलं आहे. आता ते सर्टिफिकेट मुक्ताकडे आणि घरच्यांकडे पोहोचलं की झालं, तुझा गेम झाला, कळतंय का तुला? असं म्हणत चिडलेली सावनी अभिषेकला बडबड बडबड करते आणि खूप काही बोलत असते.